विश्व स्वास्थ्यं भवतु. शारदीय नवरात्र संपले आणि आता चाहूल लागली आहे दिवाळीची आणि दिवाळीची सुरुवात ही अभ्यंगाने होते. का बरं आपल्या पूर्वजांनी अभ्यंगाचे महत्त्व सांगितले असेल? कारण शरद ऋतूमध्ये वातावरणामध्ये शीतगुण वाढतो आणि त्यामुळे आपसुकच शरीरामध्ये वृक्षगुण वाढायला लागतो आणि त्यामुळे त्वचा रुक्ष होते व त्यासाठी अभ्यंग म्हणजे तेलाचं स्नेहन करणं अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे आपण या ऋतूमध्ये पौष्टिक लाडूही खातो. ज्याप्रमाणे बाहेरून स्निग्धता हवी तशीच आतूनही स्निग्धता यावी यासाठी आपण हे पौष्टिक लाडू खाल्ले जातात. शरद ऋतूमध्ये त्वचेचे रोग अधिक बळावतात कारण वातावरणामध्ये असलेली रुक्षता, शीतगुण. आज जाणून घेऊया त्वचा रोग. त्वचा रोग त्यामध्ये गजकर्ण, सोरायसिस, एक्झिमा, हातापायांना भेगा पडणे, त्याचप्रमाणे शरीरावर बुरशीजन्य पॅचेस तयार होणे, तसेच केसामध्ये कोंडा अधिक प्रमाणात असणे. जाणून घेऊया आता त्वचा रोगाची लक्षणं काय. त्वचा खूप रुक्ष होणे, त्यांना तडा जाणे, हातापायांना भेगा जाणे, त्वचेला प्रचंड खाज येणे व ही खाज आल्यानंतर त्याचप्रमाणे आगही होणे, तसेच त्वचेमधनं विविध प्रकारचे स्राव, कधी रक्तस्राव असणे किंवा कधी चिकट स्राव असणे, हे त्वचारोग अत्यंत चिवट असतात. त्यामुळे त्यांची व्यवस्थित निगा राखणं खूप गरजेचे आहे. त्वचा रोगाची कारणं काय आहेत? अति तिखट, रुक्ष, उष्ण, त्याचप्रमाणे खारट पदार्थांचं अधिक सेवन करणे, तसेच मसालेदार पदार्थ, जंक फूड, मैद्याचे पदार्थ अधिक खाणे, शिळे अन्नपदार्थ खाणे, तसेच शरीरामध्ये रुक्षता निर्माण होईल अशा पद्धतीचे अन्न खाणे, शरीरामध्ये स्निग्धता न राहणे यासाठी खूप केमिकल्सयुक्त पदार्थांचा किंवा केमिकल्सयुक्त क्रीम्सचा, साबणांचा उपयोग करणे, त्याचप्रमाणे खूप गरम पाणी घेणे, स्नान करताना अति गरम पाणी वापरणे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे कॉन्स्टिपेशन, मलावस्तंभ, यामुळे सुद्धा त्वचारोग अधिक बळावतात. आता बघूया त्वचा रोगावर उपाय काय. विविध त्वचेचे रोग आहेत, त्या त्या आजारानुसार आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणारच आहेत, पण एक साधारण संपूर्ण त्वचेरोगासाठी जिथे रुक्षता आहे तिथे काय अपेक्षित आहे, तर बाह्य आणि आभ्यंतर स्निग्धता. सर्वप्रथम जाणून घेऊया बाह्य स्निग्धता. त्यासाठी आयुर्वेदामध्ये तीळ तेल सर्वोत्तम सांगितले आहे. त्याचप्रमाणे तीळ तेल व निंब तेल यांचं कॉम्बिनेशन करून गरम करून ते संपूर्ण अंगास लावावं. जर खूपच रुक्षता असेल तर एरंड तेलही त्यात आपण ॲड करू शकतो. त्याचप्रमाणे कुंकुमादी तेल हे सुद्धा सुंदर त्याचं काम करतंय.
त्वचेमध्ये आग अधिक असेल, दाह असेल तर अशा वेळेस खोबरेल तेल व निंब तेल यांचं कॉम्बिनेशनही वापरू शकतो, पण नक्कीच तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला घेऊन. आता बघूया अभ्यंतर स्निग्धता वाढवायची कशी. तर त्यासाठी आयुर्वेदामध्ये पंचतिक्तघृत, महातिक्तघृत, महाकल्याणघृत, फलघृत असे विविध प्रकारचे तुपांचा समावेश सांगितला आहे, पण आजारानुसार त्याचं कॉम्बिनेशन वैद्य ठरवतात. साधारण गाईचं तूप रोज 2 चमचे गरम पाण्यामध्ये घेतले असता ही स्निग्धता भरून निघू शकते. त्याचप्रमाणे शुद्ध खोबरेल तेल, तीळ तेल याचंही सेवन करू शकतो. शरद ऋतूमध्ये पित्ताचा प्रकोप होतो व या त्वचेचे आजार हे अधिक वाढतात. त्यासाठी शरद ऋतूमध्ये विरेचन हे पंचकर्म उत्तम ठरते. ज्यांना त्रास आहे त्यांनी साधारण ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हा शरद ऋतूचा कालावधी येतो. त्रास असणाऱ्यांनी विरेचन हे पंचकर्म नक्की करून घ्यावं व ज्यांना त्रास नाही त्यांनी लघु विरेचन तरी आवर्जून करावे. अशा प्रकारे ही स्निग्धता टिकवून ठेवून होणारे जे त्वचेचे आजार आहे त्यासाठी आपण त्यांना दूर करू शकतो. धन्यवाद.